नमस्कार मित्र हो. आजचं पुस्तक आहे डायरी ऑफ ॲन फ्रँक. मूळ पुस्तक आहे The Diary of a Young Girl. मूळ लेखक आहेत ॲन फ्रँक. अनुवाद केला आहे मंगला निगुडकर यांनी आणि प्रकाशक आहेत मेहता पब्लिशिंग हाऊस. इथे फुलांना मरण जन्मता. 2 वर्ष एका बंदिस्त पोटमाळ्यावर तुम्हाला स्वतःला कोंडून घ्यावं लागलं तर तुमची अवस्था काय होईल? कुणीतरी येऊन तुम्हाला वाण सामान देत आहे. तुम्ही जेवण करू शकता, कुटुंबियांशी हळवार आवाजात गप्पा मारू शकता, पण तुम्हाला खिडकीतून बाहेर डोकावता येणार नाही. स्वच्छ सूर्यप्रकाश अनुभवण्यासाठी बाहेर फेरफटका मारता येणार नाही. युद्धकाळातील सायरन आणि लढाऊ विमानांचे कर्णकर्कश आवाज तुमच्या कानठळ्या बसवतील, पण जीव वाचवण्यासाठी तुम्हाला घराबाहेर धाव नाही घेता येणार. असं ठाणबंद राहणं जमेल तुम्हाला? कोरोना काळात झालेली नाकेबंदी आपण सर्वांनी अनुभवली. जेमतेम एखादा दिवससुद्धा आपल्याला घराच्या उंबरठ्याआड राहता येत नव्हतं. काही ना काही निमित्त काढून लोक रस्त्यावर धाव घेत होते. त्यासाठी पोलिसांचे दंडुके खाण्याचीही त्यांची तयारी होती. स्वातंत्र्य माणसाला किती प्रिय असतं ना. ते असेल तर आपण मुक्त विहार करू शकतो. घर कोंबडेपण ऐकायला बरं वाटत असलं तरी ते विशिष्ट कालमर्यादेबाहेर अनुभवणं मानवी सहनशक्ती पल्याडचं आहे. याचं रोकडं भान आपल्याला कोरोना टाळेबंदीनं आणून दिलं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात नराधम हिटलरच्या नाझी बगलबच्च्यापासून बचावासाठी एक ज्यू कुटुंब ॲम्स्टरडॅममधील एका इमारतीच्या पोटमाळ्यावर तब्बल 2 वर्ष लपून राहतं. या कुटुंबातील 14 वर्षाची छोकरी आपल्या बंदिवासातील अनुभवाची रोजनिशी लिहिते. तिच्या अकाली मृत्यूनंतर ती पुस्तक रूपात प्रसिद्ध होते आणि वैश्विक युद्धवाङ्मयात अव्वल स्थान प्राप्त करते. ही कथा आहे ॲन फ्रँक या चिमुरडीची आणि तिने निरागस मनानं लिहिलेल्या रोजनिशीची, जी पुढं The Diary of Young Girl या नावानं जगप्रसिद्ध झाली. हिटलरसारख्या क्रूर कर्म्याचा हेडीस चेहरा तिनं प्रकाशात आणला. युद्धातला फोलपणाही उघड केला. युद्धविरोधी साहित्यातलं शांततेचं हत्यार म्हणून आजही हे पुस्तक लखलखतं आहे. ज्यूद्वेष्ट्या नाझींपासून बचाव करण्यासाठी आई, वडील, मोठी बहीण आणि अन्य एका कुटुंबासह ॲन ॲम्स्टरडॅममधील एका घराच्या पोटमाळ्यावर लपून राहत होती. तिच्या वाढदिनी वडिलांनी भेट दिलेल्या नव्या कोऱ्या रोजनिशीलाच, डायरीला ती जीवस्य कंठस्य मैत्रीण मानायची.
तिनं रोजनिशीचं नामकरणही किट्टी असं केलं होतं. गुप्त निवासातील लोकांच्या सवयी, वागणं, बोलणं, संघर्षाचे प्रसंग, हिटलरचा ज्यू विरोध आणि त्यातून मानवतेचं होत असलेलं नुकसान याचा लेखाजोखा ती खुल्या मनानं आपल्या या प्रिय मैत्रिणीला किट्टीला सांगत राहते. ॲन 12 जून 1942 पासून 1 ऑगस्ट 1944 पर्यंत रोजनिशी लिहित होती. सुरुवातीस ती केवळ स्वतःसाठीच लिहित होती. नेदरलँड्सवर जर्मनांनी ताबा मिळवला होता आणि त्यामुळंच फ्रँक कुटुंबावर लपून छपून दिवस काढायची पाळी आली होती. तिथल्या सरकारमधील लंडन येथे राजकीय आश्रय घेतलेल्या गेरिक बोल्केन्स्टीन यांनी लंडनच्या रेडिओवरून एक घोषणा केली. युद्ध समाप्तीनंतर डच लोकांना जर्मनांकडून जो छळ सोसावा लागला त्याचा वृत्तांत जमवून तो जनतेला उपलब्ध करून दिला जाईल. या भाषणानं प्रभावित होऊन ॲननं ठरवलं की युद्ध संपल्यावर आपल्या या रोजनिशीच्या आधारे पुस्तक तयार करायचं. म्हणून तिनं या रोजनिशीचं संकलन आणि पुनर्लेखन सुरू केलं. तसं तिला पत्रकार लेखक व्हायचंच होतं. जर्मनांनी चालवलेल्या ज्यूंच्या छळाचं, गुप्त निवासाच्या खिडकीतून दिसणाऱ्या दृश्यांचं वर्णन करताना 19 नोव्हेंबर 1942च्या नोंदीत ॲन म्हणते, आमच्या अनेक स्नेही आणि नातेवाईक मंडळींना ओढून नेला आहे. रोज रात्री लष्करी गाड्या रस्त्यावरून फिरताना दिसतात. वाटेल त्या घरात शिरून तिथे कोणी ज्यू राहतात का याची चौकशी करतात. जात असतील त्यांना सहकुटुंब सहपरिवार लॉरीत कोंबून छळगृहात नेले जाते. कधीकधी ते ज्यूंच्या नावाची यादी घेऊनच हिंडतात. त्यांच्या पकडीतून आमच्याप्रमाणे लपून राहिलं तरच सुटका, एरवी नाही. जिथे त्यांना पैसा मिळेल किंवा हात मारता येईल तिथे जरूर जातात. दरडोई काही रक्कम मिळाली तर माणसांना सोडतातही, पण ते काही खरं नाही. रात्री अंधार पडल्यावर पुष्कळ वेळा मृत्यूची वाट चालत निघालेली लहान मुलं, तरुण, म्हातारे कोतारे, अपंग, आजारी यांची मिरवणूक मला दिसते. मुले केविलवाणी रडत असतात, स्त्रिया डोळे पुसत असतात, मोठी माणसे गळा काढून रडत नाहीत एवढेच. खाटीक कान्याकडे निघालेल्या या लोकांना रस्त्यात सुद्धा जर्मन पोलीस धक्के मारतात, फरफटत नेतात, मारहाण करतात. बाहेर असे हाल चालले आहेत आणि आम्ही मात्र इथे सुखरूप आहोत. उबदार बिछानात झोपतो आहोत. बाहेर आमची स्नेही मंडळी, नातेवाईक अटकेत छळगृहात हाल सोसतायत आणि आम्ही त्यांना काडीचीही मदत करू शकत नाही. काय त्या बिचाऱ्यांचे हाल होत असतील या विचाराने शरम वाटते. त्यांचा गुन्हा कोणता, तर ते ज्यू आहेत.
कोणीतरी नतदृष्टानं माहिती दिली आणि जर्मन पोलिसांनी गुप्त निवासावर धाड टाकून ॲनसह तिचे कुटुंबीय आणि अन्य ज्यूंना पकडलं. या साऱ्यांची रवानगी छळछावणीत केली गेली. तिथं ॲन आणि तिची बहीण मार्गोट यांचा टायफॉईडनं मृत्यू झाला. नेमकी तारीख उपलब्ध नाही, पण मार्च 1945मध्ये ॲन मरण पावल्याचं मानलं जातं. तिचं दफन कुठं केलं गेलं याचा थांगपत्ता लागला नाही. हजारो ज्यूंचं सामूहिक दफन केलं गेलं. ॲन त्यातच कुठंतरी चिरनिद्रा घेत असावी. मृत्यूपूर्वी मंगळवार 1 ऑगस्ट 1944 रोजी तिनं रोजनिशीत केलेली शेवटची नोंद या षोडशेची परिपक्वता दाखवून देते. ती म्हणते, प्रियतम किटी, विसंगती म्हणजे काय? मला वाटते या शब्दाची फोड दोन तऱ्हेनं करता येईल. एक विसंगती आतून आलेली म्हणजे मनातली आणि दुसरी बाहेरून लादलेली. पहिली विसंगती म्हणजे लोकांच्या मतांना न जुमानणारी, स्वतःचेच म्हणणे योग्य बरोबर असे मानणारे, स्वतःला सर्व काही समजतं असं गृहीत धरून चालणारे, थोडक्यात माझ्यासारखी. दुसरा अर्थ आहे तशी मी आहे, पण लोकांना ती मी माहीतच नाही आहे. लोक मला ओळखतात ती बंडखोर ॲन म्हणून. मी तुला मागेच सांगितले आहे की माझे व्यक्तिमत्व दुहेरी आहे. एक म्हणजे खूप आनंदी, हसरी, सर्व गोष्टींची चेष्टा करणारी, उत्साही, सर्व गोष्टींकडे खिलाडू वृत्तीने पाहणारी मी. म्हणूनच कुणी कुणाशी प्रेमाचे चाळे केले, चुंबन आलिंगन घेतले, दिले, चावट विनोद केले तर मला फार मोठा उत्पात घडल्यासारखे नाही वाटत. हे माझे व्यक्तिमत्व माझ्या दुसऱ्या शांत, पवित्र, गंभीर अशा व्यक्तिमत्वाला नेहमी मागे सारायला पाहते. इतर लोकांना माझी शांत, सुशील, सुवृत्त बाजू माहीतच नाही, म्हणून तर ते मला उथळ समजतात. घटकाभर करमणूक म्हणून लोकांना मी आवडते. अतिविद्वान गंभीर प्रवृत्तीच्या माणसांना घटकाभर विरंगुळा म्हणून हलक्या फुलक्या प्रेमकथा, रोमॅन्टिक सिनेमे आवडतात. तरी हे विद्वान लोक त्या प्रेमकथा, सिनेमे थोड्या वेळाने विसरून जातात. तसेच लोकही मला विसरतात. असे तुला सांगायची माझ्यावर पाळी यावी याची मला खरंच लाज वाटते, पण ते सत्य आहे. माझ्यातली आनंदी खोडकर वृत्ती नेहमीच माझ्या सुशील स्वभावावर जय मिळवते. माझ्या स्वभावातला कोमलपणा, हळवेपणा, निसर्ग सौंदर्याची आवड लोकांना कळली तर ते माझी टिंगल करतील अशी मला भीती वाटते. मनातून मी फार भावनाप्रधान आहे. ती माझी बाजू प्रकाशात आली की लगेच लाजाळूच्या झाडाप्रमाणे पाने मिटून घेते. म्हणूनच ती गुणी ॲन कधी कुणाला दिसतच नाही. मी एकटी असताना ती प्रकट होते. तुला मागे सांगितल्याप्रमाणे मी जे बोलते ते माझ्या मनात नसतंच पुढे.
म्हणून तर लोकांना वाटतं की मी प्रेमकथा वाचणारी, मुलांच्या मागे लागणारी उल्लू मुलगी आहे. असेही कुणी मला तोंडावर सांगितले की मी हसते, खांदे उडवते आणि गमतीचे उत्तर देते. त्यांचे बोलणे माझ्या मनाला लागले आहे असे दाखवून देत नाही, पण खरीखुरी आतली छुपी ॲन याच्या विरुद्ध प्रतिक्रिया दाखवते, कारण लोकांच्या बोलण्याने मला खरंच वाईट वाटलेले असते. तुझी ॲन एम फ्रँक. तर गुप्त ठिकाणी राहणाऱ्या कुटुंबियांपैकी फक्त ॲनचे वडील ओट्टो फ्रँक कुख्यात ऑश्विट्झ छळछावणीतून जून 1945मध्ये ॲम्स्टरडॅमला जिवंत परतले. त्यांनीच ॲनची रोजनिशी पुस्तक रूपात प्रसिद्ध केली. ते ज्या गुप्त निवासात राहत होते त्या इमारतीची दुरवस्था झाली होती. युद्धानंतर एका कंपनीनं कारखाना उभारण्यासाठी ती विकत घेतली. ओट्टो फ्रँक यांना मात्र ॲन आणि त्यांच्या कुटुंबियांच्या स्मृती जिवंत ठेवायच्या होत्या. त्यासाठी त्यांनी जंगजंग पछाडले. शेवटी शहरातील प्रतिष्ठित नागरिक एकत्र आले. त्यांनी वर्गणी काढून ही इमारत त्या कंपनीकडून परत विकत घेतली. विश्वस्त संस्थेच्या माध्यमातून या इमारतीत ॲन फ्रँक संग्रहालय स्थापन केलं गेलं. वरच्या मजल्यावरील गोपनीय जागा मात्र आहे तशी जुन्या फर्निचरसह कायम ठेवली. तेव्हाचं वातावरण लोकांना अनुभवता यावं हा त्यामागचा उद्देश. दरवर्षी जगभरातील सुमारे 12 लाख शांतताप्रेमी लोक ॲम्स्टरडॅममधील ॲन फ्रँकच्या या स्मृतीस्थळाला भेट देऊन अश्रू ढाळतात. आपण मात्र दळभद्री. बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्यानं सुरू केलेली देशातली पहिली मुलींची शाळा विद्येच्या माहेरघरात मोडकळीस आली आहे. या महात्म्याच्या मृत्यूला 150 वर्ष उलटून गेली तरी तिचा उद्धार होऊ शकलेला नाही. त्यांच्या पुण्याईमुळे पुढारलेल्या महाराष्ट्राची ही कृतज्ञता. स्मृती गोड असोत की कटू, सांभाळता आल्या पाहिजेत, सांभाळल्या पाहिजेत. त्या आपल्याला भल्याबुऱ्याची जाणीव करून देतात. आपली पावलं नेकीच्या मार्गावर राहण्यासाठी स्मृतींची जपणूक महत्त्वाची. आपल्याला हे भान येईल तो सुदिन. ॲनची रोजनिशी मराठीसह जगभरातील 70 भाषात अनुवादित झाली. तिच्या 3 कोटीहून अधिक प्रती विकल्या गेल्या. टाईम नियतकालिकानं 20व्या शतकातील 100 प्रभावी व्यक्तींमध्ये ॲनचा समावेश केला. छोटी ॲन आणि तिची रोजनिशी जगभरातील वाचनप्रेमींना भावली. लोकांना हे तिचं थोरपण आवडलं. तिचा करुण अंत लक्षावधी सुहृदयांच्या काळजाचा ठोका चुकवणारा ठरला.
या रोजनिशीवर आधारित नाट्यरूपांतरं, चित्रपट, ॲनिमेशनपट यांचा अक्षरशः भांडार उपलब्ध आहे. यूट्यूबवर त्याची पडताळणी तुम्हाला करता येईल. कोवळ्या वयातील एखादी छोकरी इतकी प्रगल्भ असू शकते यावर तसा विश्वास ठेवणं कठीणच. झालंही तसंच. काहींनी रोजनिशीच्या आणि ॲनच्याही अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हे सारं खोटं आहे असं त्यांचं म्हणणं. हा विषय युरोपातील न्यायालयांपर्यंत पोहोचला. अगदी अलीकडे म्हणजे सन 1986मध्ये नेदरलँड्सच्या न्याय मंत्रालयानं रोजनिशीची पडताळणी केली. तिचा कागद, शाई, डिंक हा त्या काळातील असल्याचं छाननीत स्पष्ट झालं. शिवाय हस्ताक्षर तपासणीतही तिचा खरेपणा आढळून आला. 1990मध्ये हॅम्बुर्ग न्यायालयानेही रोजनिशी अस्सल असल्याचा आणि ती ॲनचीच असल्याचा निर्वाळा दिला. रोजनिशीला आणि ॲनलाही न्याय मिळाला. दुसऱ्या महायुद्धात हिटलरच्या वरवंट्याखाली 15 लाख ज्यू मुलांचा बळी गेला. छळछावण्यांमध्ये काही मुलांचा थेट खून केला गेला. काहींचा वैद्यकीय प्रयोगांमध्ये गिनीपिगसारखा वापर झाला. हजारो मुलं उपवास, अतिकष्ट, आजारपण यामुळे खंगून खंगून गतप्राण झाली. निष्पाप जीवांचा हा नरसंहार माणुसकीला काळीमा फासणारा ठरला. बालपण संपवून स्वप्नांच्या दुनियेत पदार्पण करणाऱ्या कोवळ्या जीवांचा असा अंत म्हणजे विश्व उन्नतीच्या अनंत शक्यतांचा शेवटच जणू. ॲन आज शरीरानं या जगात नसली तरी तिच्या स्मृती चिरंतन आहेत. युद्धविरोधी जनमानसाचं प्रतीक म्हणून जगाच्या इतिहासातील ॲनचं स्थान कोणालाही नाकारता येणार नाही. दुष्टाच्या तावडीतून ही सुष्ट असं काही उठतंच. दुसऱ्या महायुद्धाच्या राखेतून सापडलेलं हे सुष्ट, तिची अक्षर रोजनिशी जगाला सतत युद्धापासून दूर राहण्याची निकड सांगत राहील. लोक हो, तिच्यासाठी दोन अश्रू ढाळा. उमलण्याआधीच कोमेजलेल्या या गोड कळीला भावपूर्ण श्रद्धांजली.